नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. सेवानिवृत्त सुपुत्र सीआरपीएफ जवानांचा सत्कार. जालना तालुक्यातील मानेगावचे सुपुत्र गजानन हांडे यांची सीआरपीएफ मध्ये 21 वर्ष देश सेवा करून सेवानिवृत्त झाले. यांनी देशसेवेसाठी अहोरात्र मेहनत घेतल्याबद्दल मानेगावात भव्य मिरवणूक काढून त्यांचे ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच ज्ञानेश्वर राठोड, उपसरपंच दत्ता जाधव, नारायण जाधव तसेच माननीय आमदार अरविंद अण्णा चव्हाण, धैर्यशील चव्हाण, पांडुरंग पोहेकर, कृष्णा राठोड, नारायण मोहिते, संतोष ढेंगळे यांनी सुद्धा गजानन हांडे यांचा सत्कार केला. तसेच परिसरातील सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी व गावातील नागरिकांनी तसेच मित्रपरिवारांनी या सत्कार सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला व पुढील आयुष्य सुखाचे जावो अशा सदिच्छा दिल्या. Bureau report, Seva Sangram TV news, Tukaram Rathod, Jalna.